नमस्कार, आपण आहोत लोणंद या ठिकाणी. लोणंद कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये आजचा बकरी बाजार, बोकड बाजार हा मोठ्या प्रमाणावर भरला आहे. शनिवारी बकरी ईद आहे. मुस्लिम धर्मियांचा हा मोठा सण मानला जातो आणि त्या पार्श्वभूमीवर लोणंद बाजार समितीच्या आवारातील बकरी, मेंढी, शेळी हा बाजार मोठ्या प्रमाणात भरला आहे. आपण पाहू शकता की हा बाजार किती मोठ्या प्रमाणात भरलेला आहे. ज्या ठिकाणी कर्नाटक असो किंवा महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातून या ठिकाणी बकरी खरेदीसाठी, बोकड खरेदीसाठी हा व्यापारी वर्ग मुस्लिम धर्मी येत असतात. त्याचबरोबर संपूर्ण सातारा जिल्हा असो, पुणे जिल्हा असो, सोलापूर जिल्हा असो, या ठिकाणचा जो मेंढपाळ आहे किंवा शेतकरी वर्ग आहे हा बोकड, मेंढी, शेळी हा विक्रीसाठी या ठिकाणी आणत असतो. परंतु आजचा हा प्रचंड प्रमाणात भरलेला हा बाजार, कोट्यावधीची उलाढाल आज या ठिकाणी लोणंद बाजार समितीच्या आवारामध्ये आता होणार आहे किंवा होत आहे. कारण या ठिकाणी जो एक बोकड 5,000पासून 10,000पासून 1 लाख ते 1.5 लाखापर्यंत त्याची किंमत केली जाते. बोकडाची जशी उंची आहे, त्याचं वय कसं आहे, त्या प्रमाणात हे आपणाला या ठिकाणी त्याची किंमत ठरवली जाते. आणि लोणंद बाजार समितीने या ठिकाणी चांगल्या प्रकारचं नियोजन आहे. या ठिकाणी पाऊस झाल्यामुळं चिखल झाला आहे, परंतु तरीही त्यांनी मुरुम टाकून त्यामध्ये शेतकरी व मेंढपाळ आणि व्यापारी यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे. भविष्य काळामध्ये या ठिकाणी कॉन्क्रीट करण्याचाही त्यांचा मानस आहे आणि लोणंदचा हा बकरी बाजार निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये गाजणार आहे.
येतात आणि व्यापाऱ्यांना बी म्हणावा तसा चांगला माल मिळतो. जवळजवळ 100, 150, 200 किलोमीटर मालाची आवक येते आणि त्यानिमित्त आम्ही संचालक अरुण गोविंदराव गालिंदे आणि सभापती सुनील शेळके आणि सचिव शेळके साहेब यांनी सर्व तयारी केलेली आहे. तिथं मुरुम टाकलेला आहे, उत्तम पाण्याची व्यवस्था केली, लाईटची व्यवस्था केली. आणि दुसरा विषय म्हणजे आम्ही सर्व व्यापाऱ्यांना, शेतकऱ्यांना इतर बाजार समिती जी पावती फाडतो किंवा कर लावतो तो अतिशय अल्प आहे, म्हणून आमची बाजार समिती फार मोठी नावलौकिक येणार. आता आम्ही थोड्या दिवसात तिथं कॉन्क्रीट करणार आहे आणि सर्व हे मकरंद पाटील मंत्री यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. धन्यवाद.
बकरी सणानिमित्त लोणंद कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जो आठवडी बाजार भरतो शेळी मेंढींचा, तो बाजार या सणामुळं अतिशय मोठा भरलेला आहे. जननायक आमदार मकरंदआबा पाटील यांच्या नेतृत्वाखालील कृषी उत्पन्न बाजार समितीने बकरी बाजार मोठा भरणार आहे. या दृष्टिकोनातून विविध प्रकारच्या सोयी सुविधा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. महाराष्ट्रात सर्वात मोठा आजचा लोणंदचा बकरी बाजार भरलेला आहे. कर्नाटकातून, बँगलोरवरून मुस्लिम बांधव बोकड खरेदी करण्यासाठी आलेले आहेत आणि हे करत असताना व्यापाऱ्यांना आणि विक्रेत्यांना आणि ग्राहकांना दोघांचीही सोय लोणंद बाजार समितीने केलेली आहे. भविष्यात हाच बकरी बाजार महाराष्ट्रात एक नंबरचा बकरी बाजार भरेल अशी मी आशा व्यक्त करतो आणि जननायक मकरंदाबा पाटील यांच्या नेतृत्वाखालील लोणंद कृषी उत्पन्न बाजार समिती प्रगतीपथावर कशी जाईल हे सर्व संचालक मंडळांच्या सहकार्यातून आम्ही प्रयत्न करणार आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.